महायुतीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या प्रचारार्थ त्यांची कन्या ॲडव्होकेट रुद्राली पाटील ही मैदानात उतरलेली आहे. रुद्राली ही पदयात्रा काढून अक्षरशः संपूर्ण लातूर शहर त्यांनी पिंजून काढलेले आहे. अत्यंत विनम्रतेपणे त्या नागरिकांशी संवाद साधतात, त्यांच्याशी अडचणी समजून घेतात. अशा या रुद्राली पाटील यांच्या या पदयात्रेला अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळत आहे. त्यावर आधारित हा व्हिडिओ आहे. रुद्राली पाटील यांची पदयात्रा खाडगाव येथे आली असताना त्यांनी मंदिराच्या कठड्यावर बसलेल्या ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधला. विशेष म्हणजे हे ज्येष्ठ नागरिक काँग्रेस पक्षाचे होते, त्यांच्या गळ्यामध्ये काँग्रेसची गमछे दिसत आहेत, परंतु त्यांच्याशी देखील त्यांनी विनम्रतेने संवाद साधला आणि रुद्रालीसोबत महिला आघाडीच्या रागिनी यादव या देखील उपस्थित होत्या.
लातूर लातूर शहर लातूर शहर विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या प्रचारार्थ त्यांची कन्या रुद्राली यांनी आज पदयात्रा काढलेली आहे. खाडगावमध्ये आज आपण आलेलो आहोत. या प पदयात्रेमध्ये अत्यंत चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. तरुणाईंची मोठी संख्या या ठिकाणी होती. तर या पदयात्रेबद्दल rudrali Patil यांना काय वाटतंय हे आपण आता त्यांच्याकडनं जाणूया. नमस्कार, कशी आहे पदयात्रा, कशी झाली आज?
नमस्कार. आज पदयात्रा खूप छान झाली. रागिणीताईंचं माहेर आहे हे सगळ्यांनी, काकांनी, रुपेशभाईंनी आमच्यासोबत खूप सगळ्यांना भेट करवली आमची. सगळ्या प्रत्येक घराला आम्ही गे घरात आम्ही गेलो आहे. खूप जण आज इथे काँग्रेसचंही पदयात्रा होतं. खूप जणांनी काँग्रेसचा गमछा घातलेला, पण आम्हाला हळूच येऊन सांगितलं की आम्ही तुम्हालाच वोट करणार आहे म्हणून. म्हणून मला वाटतं हे हे खरं लातूरकरांच्या मनामध्ये ही गोष्ट आहे. पण खूप चांगला प्रतिसाद मिळतो.
अच्छा, तर हे तुम्ही ज्या पदयात्रा काढताय शहरामध्ये, तर त्यामध्ये तुम्हाला प्रामुख्याने कोणत्या कोणत्या समस्या दिसून आल्या?
समस्या लातूरमध्ये ग्रामीण भागात असो किंवा शहरात असो, समस्या तेच आहे. कचऱ्याचा प्रश्न आहे, पावलं पावलावर कचरा आपल्याला आढळतोय. नालींचा प्रश्न आहे, नाल्या खूप तुंबत आहेत. आपल्याला पाण्याचा प्रश्न आहे, रोजगारचा प्रश्न आहे. आणि ही प्रश्न अशी इतकी अवघड नाही आहेत. इच्छाशक्ती असली जर कुठल्या नेत्यामध्ये तर ते सोडवले जाऊ जाऊ शकतात. म्हणून ही प्रश्न उद्भवलीच का, हा आमचा लोकांना प्रश्न आहे. आणि आमचं ही आश्वासन आहे, आश्वासनच नाही फक्त आमची इच्छाशक्ती आहे आमच्यात की हे सगळे प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू, प्रयास करू, सातत्याने प्रयास करू आणि सोडवूच नक्की.
कुठल्याही मुला मुलींना असं वाटतं की आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं, तर अर्चनाताईचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुमच्या मनामध्ये काय कन्सेप्ट आहे?
ताईंचं स्वप्न मला वाटतं सगळे लातूरकर पूर्ण करतायत, फक्त मी आणि माझी बहीण नाही. सगळ्यांनी ही निवडणूक त्यांच्या हातात घेतली आहे. सगळे असं प्रचाराला लागले जणू की ते स्वतःच उमेदवार आहेत. म्हणून हे आम्हाला बघून बघून खूप छान वाटायला लागलं आहे. आणि मी आणि माझी बहीण ऋषिका, माझा भाऊ यश, आम्ही सगळे सातत्याने प्रयत्न करतोय, लोकांना भेटतोय, लोकांना लोकांचा आशीर्वाद मागतोय. पण आईचं स्वप्न आम्ही आम्हीच म्हणून नाही, सगळे लातूरकर पूर्ण करणार आहेत ही मला खात्री आहे.
आदरणीय शिवराज पाटील चाकूरकरजी हे राजकारणातील एक संत म्हणून ओळखले जातात. तर चाकूरकर घराणा म्हटलं की एक सुसंस्कृत घराणा म्हणून ओळखला जातो. तर या निवडणुकीच्या प्रचाराच्या काळामध्ये तुम्ही प्रचाराचा एक स्टँडर्ड मेंटेन केलेला आहे, तर तो प्रचार कसा तुम्ही केला?
स्टँडर्ड आम्ही मेंटेन करायचा प्रयत्न खूप केला आहे. पुढच्या बाजूने खूप अटॅक्स होत आहेत, खूप फेक नॅरेटिव्ह चालवले जात आहेत. मागच्या दोन दिवसात तर खूप जास्त आमच्यावर अटॅक्स वाढलेत. पण आम्ही आम्ही एक ठरवलं आहे, तुम्ही आम तुम आप हम पे कितना भी पत्थर उछालिए, हम कुछ नहीं बोलेंगे. आम्ही आमचं खाली मान घालून आम्ही ग्राउंडवर काम करणार आहोत, लोकांसोबत लोकांसाठी काम करणार आहोत. आता पंधरा मिनिटापूर्वीच मला एका जर्नलिस्टचा कॉल आला दिल्लीवरून की काँग्रेसचे लोक आम्हाला कॉल दिल्लीवर आणि मुंबईच्या ऑफिसला कॉल करून सांगतायत की चाकूरकर परिवारावर ईडीची रेड झालेली, आय टीची रेड झालेली, त्यात जाब विचारा त्यांना जाऊन म्हणून. पण मी काँग्रेसच्या लोकांना हेच सांगू इच्छिते की असं एक डॉक्युमेंट दाखवा जिथे ईडीचं आमचं काय पेपर आहे किंवा आय टीचं पेपर आहे. आम्ही कोणालाही घाबरून आम्ही काहीही प पाऊल उचललेला नाही आहे. हे तुमचं फेक नॅरेटिव्ह आहे, तुम्ही घाबरलेला आहात हे दिसत आहे आम्हाला. तुमच्याकडे बोलायला मुद्दे नाही आहेत, पण मुद्दे नसल्यावर हे सगळे फेक नॅरेटिव्ह चालवावे लागतात. आणि आता हे तुमचं जे बिथरलेलं अवस्था आहे ते सगळ्यांना समजायला लागलं आहे. म्हणून आम्ही आम्ही आमचं स्टँडर्ड मेंटेन करणार आहोत. आम्ही काहीच बोलणार नाही आहे, कोणावर टीका करणार नाही आहे. आम्ही काय काम करू इच्छितो हे आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो आहे आणि ह्या फेक नॅरेटिव्हला लातूरकर तर नक्कीच बळी पडणार नाही, ही मला खात्री आहे.
अर्चनाताई यांच्याकडे लातूरकर जनता लाडकी बहीण म्हणून पाहिली जात पाहतात, तर जनतेनेच ही निवडणूक हातात घेतल्या असल्यामुळं प्रचंड प्रतिसाद मिळतात, तर तुम्हाला त्याबद्दल काय म्हणायचं आहे?
आमच्या लाडक्या बहिणी, लातूरच्या लाडक्या बहिणी, त्यांच्या लाडक्या बहिणीला निवडून तर नक्कीच देणार आहेत, पण त्यांच्या हात बळकट करण्यासाठी सगळे लातूरचे लाडके भाऊ हे देखील खूप काम करत आहेत, जोमाने एकदम प्रचारात लागलेले आहेत. म्हणून आम्हाला खूप खूप छान वाटतं.
आणि आज पवन येत आहेत लातूरमध्ये, म्हणजे ह्याच्यामध्ये दाक्षिणात्य चित्रपटामध्ये अत्यंत क्रेज आहे त्यांची, तर त्यांचा रोड शो लातूरमध्ये आहे, तर या अनुषंगानं तरुणांना तुम्ही काय आवाहन करणार आहात?
जी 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 जी. पवन कल्याण साहेब पॉवर स्टार म्हणतात त्यांना, सुपरस्टारही म्हणत नाहीत. पॉवर स्टार तर आहेतच, सगळ्यांना त्यांनी त्यांच्या चित्रपटातून सगळ्यांच्या मनात घर केलंच, पण ते आता आंध्राचे डेप्युटी सी एम देखील आहेत. आणि म्हणून त्यांचं जे पॉलिटिकल आणि सोशल त्यांचं दोघ असं एक पर्सनॅलिटी आहे, ते लोकां लोकांना ते बघायला मिळणार आहे आज. आणि त्यांनी खास करून ताईंना फोन करून सांगितलं की मी खूप ऐकलं ह्या ह्या कॉन्स्टिट्युन्सीबद्दल आणि मला लातूरला यायचंच आहे म्हणून. आणि मग आता आपण सगळे खूप उत्सुक उत्सुक आहोत त्यांना भेटायला आणि त्यांना बघायला.
पंतप्रधान नरेंद्र मोदीजी त्यांच्या शपथविधीला ज्यावेळेस आले होते, उपमुख्यमंत्रीपद शपथ घेणार होते, तर त्यावेळेस उभारल्या उभारल्या त्यांनी असं पवनच्याबद्दल असं म्हटलं की ये पवन नाही, ये आंधी आहे आंधी.
अगदी <laughs> अगदी अगदी आंधी येणारच आहे आणि आम्ही खूप खूप उत्सुक आहोत.
तरी आंधी लातूरमध्ये येते का आज? धन्यवाद. मित्रांनो, आज आपण खाडगावमध्ये आलेलो आहोत, तर Bhartiya Janata party महिला मोर्चाच्या आघाडी सांभाळणाऱ्या रागिनीताई पाटील यादव, पाटील यादव, रागिनीताई यादव यांचं हे खाडगाव मा माहेर.
हम्म.
तर तुम्हाला माहेरी आल्यानंतर काय वाटलं आता?
नेहमीप्रमाणे माहेरी आल्यानंतर ज्या पद्धतीनं मुलीला रिकाम्या हाताने जाऊ दिले जात नाही, त्याच पद्धतीनं ज्या ज्या घरामध्ये गेले प्रत्येकाने अगदी डोक्यावर हात ठेवून सांगितलं, बाई तुझी मतानी झोळी भरली जाणार आहे आणि तू जे मागतेस आमच्याकडं हे आपली संस्कृतीच आहे, लेकीला कधीच निराश केलं जात नाही. त्या पद्धतीने हे तर लातूर शहराजवळच माझं माहेर आहे खाडगाव, त्याच्यामुळे प्रत्येकाने अतिशय खूप चांगल्या प्रकारे महिलांनी, माझ्या बांधवांनी खूप उत्साहात प्रतिसाद दिला आणि जो जे आव्हान किंवा जे आम्ही मागणं घेऊन गेलो होतो त्यांच्याकडे, त्यांची लाडकी लेक म्हणून, त्यांची बहीण म्हणून जे आपल्या लातूरसाठी उमेदवार आहेत डॉक्टर अर्चनाताई पाटील यांना निवडून द्या म्हणून आम्ही जे आव्हान करत होतो त्याला खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला आणि भरभरून सगळ्यांनी आश्वस्त केले की आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही निश्चिंत राहा.
एकोणीसशे पंच्याण्णवची निवडणूक पाहिली होती. तुमचे मामा शिवाजीराव पाटील कव्हेकर हे विलासराव देशमुख यांच्या विरोधात उभार होते, तर ती निवडणूक पाहिली ना आताची निवडणूक पाहिली, काय वाटतं तुम्हाला?
एकोणीसशे पंच्याण्णवला मी कदाचित मला वाटते बारावी ते फर्स्ट इयर सेकंड इयर होते, त्याच्यामुळे त्या निवडणुकीमधला जास्त अनुभव माझ्याकडे नाही. मी फक्त ऐकत होते की वातावरण बदलले आणि बदल हवाय, कदाचित असं आजकाल पण ऐकायले, कदाचित असंच असेल असं वाटतंय.
आता तुम्ही अर्चनाताईसोबत गेल्या अनेक दिवसापासनं, महिन्यापासून फिरताय प्रचाराला, तर तुम्हाला काय प्रतिसाद कसा जाणवला जनतेमधला?
हो. अगोदर तर Bhartiya Janata party साठी सगळेच खूप मोदीजींचं काम असेल किंवा उपमुख्यमंत्री Devendra fadnavis साहेबांचं काम असेल किंवा आम्ही पण जे नगरसेवक, सगळे नगरसेवक प्रत्येक भागामध्ये जाणं आणि दैनंदिन लोकांशी अप्रोच होणं असेल ज्या पद्धतीनं, तसेच या ठिकाणचे अध्यक्ष देवीदासजी काळे साहेब असतील यांच्या माध्यमातून जो लातूरमध्ये पूर्वीच आम्ही Bhartiya Janata party चं खूप चांगल्या प्रकारे काम केले, जो अडीच वर्षाचा आम्हाला काळ मिळालेला आहे त्या अडीच वर्षामध्ये ऐतिहासिक कामं लातूरमध्ये आमच्या माध्यमातून झालेले आहेत. आणि अर्चनाताईसोबत फिरताना की खरंच एका महिलेला संधी देऊन आम्हा महिलांचे एक नेतृत्व या ठिकाणी उभरतंय, त्याचा आनंद आम्हा महिलांमध्ये, नगरसेविकांमध्ये आणि मोर्चामध्ये सगळ्यामध्येच आम्हाला जाणवत आहे.
माहेरवाशी म्हणून तुम्ही खाडगावच्या जनतेला काय आवाहन करणार आहात?
माहेरवासीन म्हणून मी एक मागणं त्यांच्यासमोर ठेवले. आत्ताच दिवाळी होऊन गेलेली आहे, भाऊबीजी झालेली आहे, सगळ्या माझे भाऊ, माझ्या माता सगळेच माझ्या परिवारातले आहेत, त्याच्यामुळं मी मागण्याच्या आधीच ते मला समजून घेतील आणि भरभरून मला जे आम्हाला मी त्यांच्याकडे जे कमळ घेऊन आलेली आहे आणि जी मागणी ठेवलेली आहे ते माझी मताच्या रूपाने माझी ओटी भरून या ठिकाणाहून दिवाळीची भेट मला देतील अशी अपेक्षा आहे.
धन्यवाद.
आणि आमच्यासोबत आमचे या ठिकाणचे Bhartiya Janata party चे सक्रिय जे असलेले आमचे हनुमानजी देशमुख साहेब, आमचे गिरी महाराज रुपेशजी गिरी असतील, बाळासाहेब असतील, आमच्या सोबत असलेले नगरसेवक ते खाडगावचेच आहेत, देवभाऊ साळुंके, बाळासाहेब, आमचे अभि असतील जाधव, हे सगळ्या मंडळींनी अगदी या ठिकाणी Bhartiya Janata party चं खूप चांगल्या प्रकारे इथंच म्हणजे अगदी कमी प्रमाणात होतं पण त्याला खूप चांगलं वटवृक्ष करण्याचं काम ह्या सर्व मंडळींनी या ठिकाणी केलेलं आहे.
देवाभाऊ. देवाभाऊ.
त्यामध्ये रुद्राली ताईंनी आज सगळ्यांशी अगदी प्रेमाने सगळ्यांना आव्हान केले, त्यांच्या अडचणी समजून घेतलेले आहेत. असं खूप चांगल्या प्रकारे आज आमची रॅली पार पडलेली आहे.
धन्यवाद खूप.
आज या ठिकाणी लातूर शहर विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं अर्चनाताई पाटील चाकूरकर यांची रॅली खाडगाव येथे झालेली आहे. पूर्ण सत्तावीस गावात आणि शहरामध्ये प्रचंड उत्साह ताईंच्या बाजूने आहे. अमित देशमुखांनी जे चुकीचे कामं केले किंवा चुकीचा प्रचार केला आहे, या सर्व गोष्टींना जनता आता थारा देत नाही. जनतेनं इलेक्शन हातात घेतलेलं आहे, जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. त्यामुळं अर्चनाताईचा विजय हा प्रचंड मताने होणार आहे. बस.